सुनंदायी कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्य तेल मिळेल तसेच इतर कृषी उत्पादन मिळतील आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग तेरसे कंपाऊंड गवळदेव मंदिर नजिक कुडाळ संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस तेव्हा सात्विक खा दीर्घायुषी व्हा करू का सुरू काल देशाच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता राहुल गांधीजींनी हिंदू समाज वर जे काही टीका केली अपमान केला राहुल गांधीजी कदाचित विसरले असतील की ज्या देशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं त्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात हिंदू राष्ट्र म्हणून आमच्या ह्या देशाची ओळख आहे आणि या देशाचा हिंदू हा आतापर्यंत शांत आहे म्हणूनच राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा काल जे करण्याचा प्रयत्न करत होते ते या देशामध्ये सुखानी राहू शकतात ज्या दिवशी खरंच या देशातला हिंदू अशांत होईल हिंसक होईल ते जेव्हा ज्या लोकांना काल राहुल गांधी खुश करायला प्रयत्न करत होते त्यांना बिर्याणी आणि शिरखोरम्यामधला फरक पण कळणार नाही म्हणून आमच्या देशामध्ये हिंदूंचा असा अपमान सहन होणार नाही आणि परत केला तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडेल हे यांनी लक्षात ठेवावं कल जो राहुल गांधीजीने संसद, संसद में जो काही वक्तव्य किया है शायद राहुल गांधी जी ये भूल गए कि हमारे भारत देश में नब्बे परसेंट ये हिंदू रहते हैं हमारी देश की पहचान ये हिंदू राष्ट्र है आज हमारे देश का हिंदू शांत है इसलिए राहुल गांधी इस तरीके का वक्तव्य कर सकते हैं जिस दिन हमारे हिंदू समाज ने अशांत होना होने का शुरू किया अहिंसा के मार्ग में जाना शुरू करे करा किया तब जिसको वो खुश करने की कोशिश कर रहे हैं राहुल गांधी उनको बिरयानी और शीर खोरमा का भी फर्क समझेगा नहीं इसलिए जितना जितने देर हिंदू समाज शांत है उतना ये लोग सब लोग सोच के इस तरीके का वक्त व्यक्त करे वरना जिस दिन हिंदू समाज ने अपना तीसरी आंख खोली तभी राहुल गांधी जिनको खुश करने की कोशिश कर रहे हैं वो हमारे देश में एक टक्का भी बचेंगे नहीं उतनी हिम्मत उन्हें उन्होंने मोहम्मद प्रॉपर्ट का फोटो दिखाने की करनी चाहिए थी गुरु नानक जी का फोटो दिखाया हमारे शिव भगवान का फोटो दिखाया फिर मोहम्मद प्रॉपर्ट का फोटो क्यों दिखाने की हिम्मत नहीं की हिम्मत दिखाना चाहिए था विपक्ष का बोलना है यहाँ पे राहुल गांधी ने ऐसा कुछ नहीं कहा संसद की कार्रवाई से उसको हटाया गया विपक्ष जो यहाँ आके जो जो बात कर रहे हैं वो उन्होंने या, ये याद रखना चाहिए कि वो खुद भी एक हिंदू ही है हम कांग्रेस बीजेपी शिवसेना ये सब बाद में है सांसद विधायक सब बाद में है पहले हम हिंदू है ये जिस दिन ये भूलेंगे नहीं तब दिन उसी दिन उन